हॉटेल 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 ही
हॉटेल हॉटेल.
हॉटेल हॉटेल.
हिचं हॉटेल असणार आणि आम्ही दोघं वेटर असणार आहे.
तुम्ही दोघं वेटर असणार आणि मी काय करायचं?
हा, तुम्ही
तिथं बसायचं आणि जेवायचं.
कस्टमर बनून येणार तुम्ही.
मी कस्टमर बनून आणि काय करायचं मी कस्टमर?
तुम्ही ना ऑर्डर द्यायची आम्हाला खायला.
अच्छा, हां.
अनु ऑर्डर घेणार आणि मी आणणार.
हां.
हा, आणि नंतर मीच पुसणार.
तुमचे टेबल बिबल कुठे आहे? तर टेबल कुठे आहे?
ते काय तिथं बसायचं.
कुठं?
असं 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 बसायचं, असं बसायचं किंवा असं पण बसू शकता घरगुती खानवळसारखं.
आणि जेवायचं.
हां.
इथून मग असं खायचं असं.
अच्छा, मग मी बसू का तिथं आता?
आणि हे पैसे.
हा, बसा. पैसे
अच्छा चालेल, मग पैसे ठेवा तिथं माझ्यासाठी.
थोडेफार बसणार तिथं.
मी आलो तुमच्या हॉटेलमध्ये येतो.
1.5 लाख रुपये होईल बरं का.
हां.
1.5 लाख रुपये एवढा बिल कोण करणार?
एवढं नाही, 100 रुपये.
1.5 लाख रुपये? किती रुपये? एक डिश कितीची आहे?
एक डिश 50.
50ची. किती रुपयाला एक डिश?
आम्हाला विचारा ना. एक आहे ना खालची डिश आहे ना 40ला आहे ती
हां. 40ला.
मोठी डिश का बारकी डिश?
सगळ्यात स्वस्त.
हां,
मोठी डिश का बारकी डिश?
आता बघू ना मला काय आवडतंय ते मी.
आमच्या इथं व्हेज सूप आहे ना, व्हेज सूप 30 रुपयाला भेटतं फक्त.
हां. 30 रुपयाला आहे का?
त्याच्यात टमाटा, आले, अजून लसूण, कांदा, काय काय अजून काय असतं, लय असतं.
आणि चालेल, मी बसतो मग आता.
बसा बसा.
इथं बसायचं आहे ना खाली?
हा, इथं इथं असं मांडी घालून बसायचं.
काय काय आहे तुमच्याकडं?
आमच्याकडं चिकन सूप आहे, चहा आहे, अजून पोहे, इडली आहे, डोसा आहे, सांबार, चटणी, मेंदूवडा आणि मिसळपाव, वडापाव, समोसा, पॅटीस,
तर पहिले एक काम करा, तुम्ही मसाला डोसा घेऊन या.
मसाला डोसा. आमच्या इथे आहे ना जापान सारखं आहे.
हम्म. हां.
ए इडली,
पानं आहे ना, पानं ताटांच्या
इडली.
जागेवर पानांचं घेतात, पानांचे प्राइस घेतात.
हम्म. हां.
आता ताट जापानमध्ये ताट जेवढे असतात, एक एक पदार्थाला एक एक ताट असतं, तर तसं ते ताटाप्रमाणे त्यांचं बिल मोजलं जातं.
हम्म, हम्म.
तर आमच्या इथं पानाप्रमाणे बिल मोजलं जातं.
पण तुम्ही आणा ना, भूक लागली आता आम्हाला.
हा, 5 मिनिटं बस, 5 मिनिटं लाग.
5 मिनटं.
इडली पण पाहिजे ना.
आमच्या इथं मिक्स भेटतं, मिक्स.
द्या, मिक्स द्या.
एक इडली आणि एक मेंदूवडा का दोन इडली आणि दोन मेंदूवडा,
चालेल. नाही, एक मसाला डोसा द्या ना फक्त तुम्ही तर.
ते दोन पण भेटतं फ्री मध्ये.
पण फ्रीमध्ये आहे? हा, मसाला डोसा द्या मला फक्त आणि त्याच्यावर फ्रीवर काय भेटतं ते आणा. फ्रीवालं.
इडली इडली डोसा, डोसा इडली पण पाहिजे. डोसा डोसावर ना
इडली पण पाहिजे ना.
मसाला डोसावर काय भेटतं फ्रीमध्ये?
इडली मेंदूवडा भेटतो आणि ना अमूलचे ना
ठीक आहे, चालेल.
पहिला फ्री वाला भेटतो.
स्प्रेडिंग चटणी भेटते.
अरे चटणी बनवू दे.
चालेल चालेल.
का लगेच.
चटणी बरं का ती एक सांबार, दोन चटण्या.
ए चटणी.
हे अमूलची स्पेशल, हे अमूलची स्पेशल चटणी आहे.
ए चाकू आहे इकडे खाली पडलेली.
मी देतो. ऑर्डर घेणार तुम्ही? घ्या मसाला डोसा.
आला का?
हा,
ठेवा खाली. आता याच्यात मसाला कुठला आहे, डोसा कुठला आहे, काय आहे?
हे बघा, मसाल्यामध्ये ही स्पेशल चटणी आहे अमूलची, साऊथ इंडियन मधली.
हां.
आणि हे सांबार आहे आणि हे चटणी आहे, मेंदूवडा आहे, इडली आणि डोसा आहे.
अच्छा, हा डोसा आहे.
हा, नाही नाही नाही, इडली आणि डोसा. अजून काय पाहिजे तर अनलिमिटेड आहे सगळं.
किती पैसे याचे?
हे थाळीचे
100 रुपये, 100 रुपये.
हां, किती?
400 रुपये फक्त, 400, 400.
400 रुपये. थांबा जरा, 400 रुपये घेऊन जावा.
तुमच्यासाठी मी कमी करून 150 देतो, 150, 150 द्या.
150. आता याच्यातली ही 100ची नोट आहे ना तुमची?
नाही नाही नाही, ही 100ची नाही, 1000ची नोट.
ही 1000ची नोट आहे.
2000, 2000, 100 आणि 50.
अच्छा, हे 150 रुपये.
हा, 150 रुपये
हे 150 रुपये आहेत.
आणि 10 रुपये पण.
हे 150 रुपये.
आमच्या इथं वेटरला टिप नाही देत, टिप नाही देत.
मग एक काम करा ना, तुम्ही तिघंजणं मिळून हे माझ्यातर्फे तुम्ही खावा.
नको नको,
मी तुम्हाला 400 रुपये देतो, पण तुम्ही तिघांनी खायचं आता हे मसाला डोसा.
नाही नाही, नको.
पहिली इडली खावा तुम्ही, इडली धरा, इडली खावा. हां, खाल्ली? हां, आता मसाला डोसा कोण खाणार?
मसाला डोसा.
धरा तुम्ही मसाला डोसा खावा.
ए हो नाही, हे नाही, बुडून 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 बुडून.
हां, मसाला डोसा अच्छा मध्ये ठेवला आहे. मसाला डोसा सांबारमध्ये बुडून खावा.
सांबार हाय, चटणी आहे.
खावा. खाल्लं का? हां, बापरे. आता हे चटणी बुटण्या कोण खाणार? चटण्या खावा ना.
मेंदूवडा एक खा, मेंदूवडा.
एक मेंदूवडा.
मेंदूवडा खावा. खाल्ला का? कुठं खाल्ला
हातातच दिसत आहे.
तुम्ही? खाल्ला मेंदूवडा?
नाही, यांनी डोसा खाल्ला, यांनी मेंदूवडा खाल्ला.
अच्छा.
त्याच्यातून
आता हे तुमचे जे भाऊ बिऊ आले त्यांना देऊन टाका, हे खाऊ दे त्यांना.
सांबार.
खायला लावा त्यांना, खायला लावा, खायला लावा. हां, खायला लावा. हां, खाल्लं का?
अमूलची स्पेशल चटणी घ्या.
हे घ्या, इकडे या तुम्ही तिघं पण. वेटर लोक इकडे या, वेटर लोक इकडे या तिघं पण.
आम्ही चौघ वेटर आहे.
हां, चौघ आहे?
नाही, तिघ तिघ
नाही, ते दोघं नव्हते, तुम्ही तिघं होते. तुम्ही तिघं या.
तिघ. ती मालक आहे, मालक आहे तू नाही, तू नाही.
या लवकर या. मालक असले तरी पण या. नाही नाही, मालक असले तरी पण या.
आम्ही दोघं वेटर आहे.
असं आहे का? तरी पण या. मालक, हे सगळे पैसे मी तुम्हाला देतो. हे जवळजवळ किती लाख आहे?
500.
1.5 लाख. 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. हे 1.5 लाख रुपये तुम्ही या दोघांना देऊन टाका. ह्या दोघं नवीन हॉटेल उघडतील त्यांचं स्वतःचं. आणि तुम्ही ही दोन आहेत त्यांना वेटर म्हणून घ्या आता.
माकडा ना.
हां, माकडांना जसे असेल तसं. तर तुम्ही आता आजपासून या दोघांना ते 1.5 लाख रुपये बक्षीस म्हणून द्या. तर आता तुम्हाला बक्षीस भेटलेले 1.5 लाख रुपये, आता तुम्ही तुमचं स्वतःचं हॉटेल चालू करा. हां, त्याच्यामध्ये सांबार, चटणी, इडली, डोसा, मसाला, चिकन, पुकन काय तुम्हाला ठेवायचं ते ठेवा. आणि आंघोळ करा रोज सकाळी मस्तपैकी, कारण तुम्ही दोघं असे पारुशे वाटायला लागलेत मला. मग थोडे मागे जा, तुम्ही व्हिडिओमध्ये येत नाही हो, थोडं मागे जा.
तुम्ही तुम्ही
हां,
तुम्ही आमच्या हॉटेलमध्ये, आम्ही दोघं आता आजच हॉटेल उघडणार आहे, आजच तुम्ही या.
आजच उघडणार लगेच?
हा, वेटर बिटर कोण नाही, आम्ही दोघंच असणार आहे वेटर पण.
म्हणजे मालक तुम्ही, वेटर तुम्ही आणि खेटर पण तुम्हीच.
हा, सगळं. काय पैसे खर्च करायला ते वेटर बिटर नाही, दोघंच सगळं करून घेईल.
चाल, ठीक आहे. पण मला या तुमच्या मालकांचं विशेष वाटतं की त्यांनी तुम्हाला लगेच 1.5 लाख रुपये देऊन पण टाकले आणि लगेच तुमचा बिझनेस पण चालू झाला. त्यामुळे तुम्ही त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद केला पाहिजे, धन्यवाद करायला पाहिजे.
दोन नाही, ए, सोडे. 2 वर्ष झाले यांच्या हॉटेलमध्ये काम करतोय, एक रुपये पण दिलं नाही आम्हाला.
2 वर्ष पण तुम्ही खात पित असाल ना फुकटमध्ये? नाही, जाऊ द्या, तरी पण धन्यवाद करा. 1.5 लाख रुपये त्यांनी दिले तुम्हाला.
धन्यवाद माकडी दिले.
धन्यवाद. चला मग आता तुमच्या हॉटेलमध्ये येऊया आपण. तुमचं हॉटेल चालू करा तुम्ही लवकरात लवकर.
हा, तर तुम्ही थांबू.